मंडळी, ॲग्रीपॉवरचं सफल हे प्रोडक्ट काय काम करते असा प्रश्न मला बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलेला आहे. तर ॲग्रीपॉवर सफलचं कार्य काय, पिकाच्या कोणत्या अवस्थेत तुम्ही हे मारलं पाहिजे, या बाबींचा सर्व डिटेल व्हिडिओ मी आज इथं घेऊन आलेला आहे. ज्यावेळेस तुमचं कापूस पीक हे साधारण एक 2 फुटाचं, 1.5 ते 2 फुटाचं ज्यावेळेस होईल, म्हणजे साधारण टोंगळ्या एवढाली याची हाईट ज्यावेळेस होईल त्यावेळेस हे वापरलं पाहिजे, जेणेकरून जबरदस्त फांद्यांची संख्या तुम्हाला तिथं दिसेल. आणि याचा अनुभव जर घ्यायचा असेल, फवारणीच्या आधी एकदा याचा फोटो काढून घ्या एका ठिकाणचा, असा टॉप व्ह्यू घ्या झाडाचा, आणि 10 दिवसांना परत त्या झाडाचा टॉप व्ह्यू घ्या, झाड तुम्हाला फैललेलं दिसेल. ठीक आहे. त्यानंतर याचा तुम्ही परत एकदा वापर करू शकता. साधारण 3.5-4 फुटावर ज्यावेळेस पीक येते त्यावेळेस त्या पिकात जोडपात्याची संख्या वाढवणे, कापूस पिकात जोडपात्याची संख्या वाढवणे, याच्यासाठी याचा जबरदस्त फायदा सफल याचा होतो. याआधी तुम्ही 2 वर्षापूर्वी माझे सफलवरचे व्हिडिओ पाहिलेले आहे. मग याचा डोस किती वापरायचा आहे, तर याचा डोस तुम्हाला घ्यायचा आहे 40 ml प्रति 20 लिटर पाण्यासाठी, म्हणजे 2 मिली प्रति लिटर पाणी असा याचा डोस घ्यायचा आहे. कोणत्याही कीटकनाशक, बुरशीनाशक, वरखतासोबत हे चांगल्या पद्धतीनं काम करते. तूर पिकातसुद्धा तुम्ही याचा वापर फुटव्यांसाठी करू शकता. म्हणजे जर तुम्ही तूर शेंडे खुडणी हे जर तुम्हाला शक्य वाटत नसेल तर मग तुम्ही याला एक साधारण टोंगळ्याच्या अवस्थेला तूर पीक असताना, म्हणजे एक साधारण 40-45 दिवसाचं पीक झालेलं असताना तुम्ही याचा वापर केला पाहिजे 50 मिलीने तूर पिकावर. जबरदस्त फुटवे तुम्हाला तिथं दिसतील. तर मंडळी, हे तर झालं सफल या औषधाविषयी डिटेल. याचे जे रेट आहेत ते फक्त 1100 रुपयाला पडतात. कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे आणि घरपोचसुद्धा मिळते पोस्टाने. ठीक आहे. आणि प्रत्यक्ष जर तुम्हाला इथे येऊन घेऊन जायचं असेल तर आमचा पत्ता आहे नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, इथं हे उपलब्ध आहे. कापसासाठी 40 मिली, तूर आणि सोयाबीनसारख्या पिकासाठी 50 मिली याचा वापर तुम्ही करू शकता. त्वरा करा.